नमस्कार. सर्वप्रथम शिक्षण विभागाचे मी धन्यवाद मानतो, जे की समाजसेवा करते वेळेस आमचं नाव या ब्रँड अँबॅसेडर म्हणून गेलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो. आणि बसस्थानकामध्ये मतदार जनजागृती, जे की मतदान वाढीसाठी युक्तियुक्त असं उपक्रम घेण्याचं काम आम्ही करत आहोत. जसं की प्रवाशांना कालच पुष्पगुच्छ देऊन त्यांचं मतदान जनजागृती करणं आणि मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते केलेच पाहिजे, कारण मतदान केल्यानेच तुम्हाला शासनातर्फे, सरकारतर्फे विविध सोयीसुविधा, उ उप विविध उपाययोजना या सर्व बाबीचा आपणास सर्व गोष्टीचा आपल्याला लाभ होतो. आणि याचबरोबर मी सांगू इच्छितो की बसस्थानकामध्ये सेल्फी पॉईंट, जे की मतदारांना जनजागृती करण्यासाठी त्यांना त्या सेल्फी पॉईंटच्या मागे उभं राहून फोटो काढायची आणि ती आपल्या सोशल मीडियावर शेअर करून मतदारांनी पण जनजागृती करण्यासाठी खूप मोलाचं असं काम करावं आणि करत पण आहेत. आणि दर तासाला जे की बसस्थानकामध्ये ध्वनिक्षेपणाद्वारे म मतदारांना, प्रवाशांना मतदानबद्दल माहिती देणे आणि मतदानाचं कशा प्रकारे आपण मतदान करणार आहोत त्या प्रकारे मा माहिती देणे. आणि यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतदान होईल असं आम्ही अपेक्षित करतो. आणि याचबरोबर समाजसेवेमध्ये काम करते वेळेस आमची नोंद घेतली, शिक्षण विभागाने घेतली, जे की शिक्षण म्हणजे आयुष्याचं खूप मोठं असं मानलं जाणारं एक क्षेत्र आहे. या क्षेत्राने मला या याकरिता मला माझी निवड केली, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की मी कुठेही माझं नाव दिलेलं नव्हतं. हे सर्व माझे जे पण माझ्या समाजसेवेवर मला विश्वास करून मी जे जे काम करतो, जसं की वृक्ष लागवड, रक्तदान, तसेच जसं आता आम्ही न मतदारांसाठी जनजागृती असे काम करत आहोत. आणि कोरोना काळात आर्सेनिक अल्बम या गोळ्या, तसेच फवारणी, तसेच मास्क वाटप, तसेच अन्नदान आणि वेगवेगळ्या समाजोपयोगी उपक्रमांमध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेऊन आम्ही तो पार पडतो. जसं की बसस्थानकामध्ये कोरोना काळात गुरुद्वारामार्फत लंगरसुद्धा आम्ही त्यावेळेस माणूस माणसाला शिवायला तयार नव्हतं, त्यावेळेस आम्ही धाडसपणाने जीवाला न घाबरता, तसेच आमच्या जी खर्चाची बाब आहे जी पदरमोड करून आम्ही ते खर्च करत राहिलेलो आहे. आम्ही कोणाकडून दोन रुपये बी घेत नाही, कारण समाजसेवक म्हणजे एक आपल्या पदरमोड करून खर्चाचंच समाजसेवा करत आहोत. आणि सर्वांच्या आशीर्वादामुळंच माझं नाव मला माहीत झालं की पेपरमध्ये सुद्धा आलं की माझं नाव इतर वेगवेगळ्या संघटनांनी आणि सर्व नागरिकांनी तसेच प्रतिष्ठित व्यक्तींनी आणि इंटरनॅशनल ह्युमन राईट्स सदस्यांनी त्या सर्वांनी माझ्या त्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी तसेच मुख्यमंत्री तसेच राज्यपाल साहेब यांना शिफारसपत्र व निवेदन दिलेले आहे. पण मी कुठे सही केली नाही, कारण माझं नाव मी स्वतः पाठवणं मला बरं नाही असं समजतो. पण सर्वांनी मला ह्याबद्दल मला माझी म्हणजे मला समजल्याबद्दल की मी काही करू शकतो, तर सर्वांचे मी त्याबद्दल धन्यवाद मानतो. आणि आज आम्ही सर्वांसाठी देशामध्ये सर्वांना सुख समृद्धी व सर्व आरोग्य लाभ सर्वांना मिळो हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.